विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, नाशिक रोड, नाशिक यांच्या विद्यमाने आणि जयंती उपाध्यक्ष सौभाग्यवती सुचित्राताई गांगुर्डे यांच्या संकल्पनेतून विश्वरत्न परमपूज्य डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 63व्या जयंतीनिमित्त 18 तास अभ्यास अभियान राबवण्यात आले. ह्या अभियानात नाशिक रोडमधील सर्व वयोगटातील नागरिकांनी प्रतिसाद दिला. या उपक्रमाचा उद्देश डॉ. बाबासाहेब यांचे शिक्षणासाठीची तळमळ, जाणीव सर्वांना व्हावी आणि सर्वांमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी. या कार्यक्रमास सौभाग्यवती लता देहाडे, वंदना जाधव, गौतमीताई शिरसाट, ज्योतिताई शिरसाट, कविताताई देहाडे, पूजाताई गोसावी, रंभाताई भालेराव यांचं मोलाचे सहकार्य लाभले.